आता आपण प्रँक करणार आहोत. तर त्याची रेडी तयारी चालू आहे सगळे. आता खिडकी विडकी खोलून ठेवली तिकडे. असं बेसिकली आमच्या रूममध्ये आता आमचा विला आहे, त्यामध्ये तीन रूम आहेत आणि एका त्या रूममध्ये आम्ही सगळे आहोत असे, आणि एका रूममध्ये मामा आणि काका यांचे दादा लागतात आणि माझे मामा लागतात, त्यांचे जाऊन प्रँक करणार आहोत आम्ही.
काय आमच्यासोबत नाही, सगळ्यांसोबत. काय प्लॅन कसा ऑर्गनाईज होणार आहे ते सांगा. प्लॅन ऑर्गनाईज कसा होणार आहे?
तर मित्रांनो, आमच्या रूमला एक विंडो आहे ज्याला ग्रिल्स नाही आहे. तर आम्ही ह्या विंडोतून बाहेर जाऊन मेन डोअरला नॉक करणार आणि पुन्हा इथे येऊन थांबणार.
आणि ते
आणि जर त्यांनी आम्हाला रिकॉग्नाइज केलं तर आम्ही इथे झोपून जाणार. जर त्यांनी आम्हाला रिकॉग्नाइज केलं तर आम्ही हा प्रँक पुन्हा पुन्हा करणार.
जाणार कोण आहे, तू की मी? तर बाहेरची अवस्था ही आमची रूमची अवस्था आहे आणि बाहेरची अवस्था ही आहे. आणि आम्ही तो डोर नॉक करणार आहे. ह्या खिडकीतून जाऊन त्या डोरला बाहेर येणार आहे. करू नको, खिडकीतूनच जाऊया.
आणि तेच बोलतो, एकदा घाबरूया, त्यांनी विंडो उघडलाय, घाबरवूया.
पहिल्या ह्याच्यात टाकूया. नाही नाही, पहिल्या टाकूया. पहिला
हे
तिकडे
जर आपल्या रूम मध्ये
इकडे इकडे मी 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 प्लॅन सांगतो. एक तिकडे जावा मी इकडे जातो, एकच टायमाला ठोकतो.
आणि एक
मी नाही जाऊ शकत, मी माझं म्हणून नाही, तुझं जाऊ
चालेल, पण एक कोणती ना,
पण दोन व्हिडिओ, दोन्ही पण व्हिडिओ झाले पाहिजे. दोन कॅमेरा.
एक कोण- एक कोणती ना इकडे रूममध्ये जाणार. त्यांचं उलटा तिकडे बघायला.
त्यांचे व्हिडिओ करायला.
उलटा तिकडे.
नाही, तुला हा पाणी पियायचा.
कॅमेरा सगळे पाहिजे.
आणि
त्यांच्यासोबत काय झालं ते समजत पाहिजे आपल्याला. ते कसं रिॲक्ट केलं. तू जाशील ते झोपायच्या बाहेर.
हे सारखं सारखं नको.
करतोय स्वतः.
सेफ्टी पर्पजसाठी.
तर प्लॅनमध्ये चेंजेस असे आहे की आम्ही आता लिव्हिंग रूममध्ये नाही ठोकणार आहे, आम्ही त्यांच्या पर्सनल रूममध्ये जाऊन ठोकणार आहे.
बेस्ट- बेस्ट काय मी- मला काय वाटतं, टेरेसवरती जाऊनच ठोकूया विंडो.
नाही जमणार बाबा, टेरेसवर कसं ठोकणार बाबा?
अरे इकडचे इकडे इझी जमेल.
काय बोलला? ओके.
तर असा प्लॅन आहे की आपला पहिले आपण एक रूम ट्राय करू, तिथं सक्सेस झाला दुसऱ्या रूममध्ये जाऊ. चला गाईस, आता आम्ही आता हे डिसाईड केलं आहे की हा आता जाईल त्या रूमच्या बाहेर दादा.
नाहीतर नाहीतर एक कोणीतरी जावा. सुयश, तू जाऊन नॉक कर. नॉक कर.
आणि यायचं.
रेवा मार.
आणि एक कोणीतरी जाऊन तिकडे जाऊन झोपायला पाहिजे त्यांच्या रूममध्ये.
हम्म तिथं प्लॅनिंग.
नाही रे, नाही नाही नाही, तिकडे या इकडून जाणार आहे हे बंद झालं असं.
इथे येऊन बोला, आवाज असतात.
एक काम करूया, पिणाऱ्यांचा रूम बंद आहेत सगळे.
ती लोक, अरे ती लोक गाढ झोपले आहेत, ती लोक उठणार नाही, घंटा उठणार नाही ती लोक.
उठू शकतात, घाबरू पण
हम्म उलटा अजून घाबरतील.
नाही उठणार. करू शकतो आपण पहिले एक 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 करूया,
एक एक सक्सेसफुल करूया. ते कसे रे,
एक हलणार
कारण कारण ना बाहेर सर,
ही ती ते मुद्दाम इथे येऊन बघणार. ते जर जागे असतील ना, ते मुद्दाम इथे येऊन बघतील आपण झोपलोय की नाही.
कारण ना कसं माहिती आहे, बाहेर लाईट आहे,
आणि त्यांचं ना मग मी सांगतो पुढे ऐकणार काय होणार बघ.
मग ते येऊन आपल्या आतमध्ये बघणार ना, तेव्हा ते अजून घाबरणार की कोणी केलं म्हणून.
थांब थांब थांब. अरे हा, मग तेरे को
समजलं काय?
एवढं कोण बघायला येणार नाही.
येणार येणार शंभर टक्के
नाही येणार
नाही येणार,
येणार. मी सांगतो
येणार शंभर
नाही येणार,
आशिष दादा येणार, मी सांगतो ना
टक्के.
नाही येणार,
तुला, मी सांगतो
अरे पुढे काय होणार माहिती आहे
नाही येणार,
येणार.
तेरे को पूर्ण हे होणार, हलणार, मग ते नजर ठेवणार तिकडे, कोण येतोय की नाही, कोण येतोय की नाही.
हा हा कोण येत आहे कोण नाही, आणि आपण जायचंच नाही.
आणि आपण तिकडे जायचं, काय झालं काय झालं, तर कोण इकडे कोणतरी आला, मग आपण नोटीस
आणि खूप
नाही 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 नाही.
करत राहायचं तसं.
हे हे प्लॅन फ्लॉप आहे,
नाही, मी तर सांगतो बघ, नॉक करून ये.
कोण येणार नाही.
आणि मग ते त्यांना असं वाटेल की आपण नाही, त्यांना असं वाटणार शंभर टक्के की आपण केलं म्हणून असं वाटणार.
पुढचं पुढे बघूया,
मग ते मुद्दाम इथे चेक करायला येणार आणि आपण इथेच असणार.
पण आपण फुल सोम झोपूया, सोम.
मग ते कन्फ्युज होणार का ना हे इथेच आहेत, मग नॉक कोणी केला?
मी सांगतो मी सांगतो काय माहिती आहे, जसं एकदम खतरनाक झोपवायचं, तिथं राऊंड मारून राहायचं, झोपवत राहायचं, विंडो ओपन केली ना तिथे चालत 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 त्या लोकांनी सरळ धावत त्या स्लूपने क्रॉस केला आणि धावत धावत
नाही रे,
मग तो स्विमिंग पूल जर पडलं ना
सरळ तिकडून येईल.
हे नाही
पाण्यावर जीव जाईल.
नाही पडणार,
ते लोकांना दिसायचंच नाही रे भाई फक्कू.
हा मी तेच बोलतोय. अरे बघ,
दिसलं तर अजून फाटेल.
नाही दिसत तर त्यांना समजेल
तू दिसलास ना की त्यांना समजणार तूच आहेस म्हणून.
कसं असं म्हणणार?
की तूच आहे, समजणार.
समजणार, आम्हाला इथे समजत होतं तू तो आहेस म्हणून.
हा
अरे तुम्हाला माहिती आहे मी आहे ते.
अरे स्पेक्स तुझे समजत होते.
अरे मी हे घेतल्यावरती
नाही तरी पण असं माणूस असं चालतं समजत होत.
आम्ही पहिला अटेम्प्ट केलाय पण तो फेल झाला आहे. हा बघा, आम्ही पहिला अटेम्प्ट केला म्हणजे फेल नाही झाला, पण तो शूट करायचाच राहून गेला. साला सक्सेसफुल झाला आहे. ते लोक हललेली असं आम्हाला वाटलंय. पुढे बघा काय होतं. म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट झाली ती काढली नाही, तर आता सेकंड अटेम्प्ट आहे. भाई तिकडून व्हिडिओ काढतोय.
चाल चाल चाल.
अरे असा पकड आडवा.
अरे हा.
Second attempt. आता सगळे आमच्या रूममध्ये आले आहेत.
फक्त तुम्ही ठोकवलं ना तर तिकडे जाऊन सांगा. हा, गपचूप बसू नका.
हा,
नाही नाही, जोरात ठोकला म्हणजे चल, बघू.
इथे पण ठोकला असेल. हे दोघं हे लोक झोपेत असणार पूर्ण. मोबाईल मोबाईल टाक, ह्याच्यात टाका सगळे.
तर आमचा प्लॅन खूप चांगल्यापैकी सक्सेसफुल झाला. सेकंड अटेम्प्टला सगळे म्हणजे सगळे हलले, म्हणजे ऑफकोर्स आम्हाला आम्हाला म्हणजे आम्हाला हे करायला आले की सावधान अलर्ट करायला आले की आमच्या इथे पण ठोकलं आहे, तुमच्याकडे पण ठोकू शकता, तर तुम्ही त्याची काळजी घ्या. कदाचित तुमच्या इथे पण ठोकलं असेल, पण तुम्हाला माहिती नसेल. आम्ही कारण का आमच्याकडे बघायला आले ना तेव्हा आम्ही झोपायची ॲक्टिंग करत होतो म्हणून.
सुबह आठ बजे दिन
आणि तर राजू
अरे होय, याला काय माहितीच नाही.
तो नाही, तो वेगळ्या जगात होता.
कोण आहे तू? कोण आहे तू?
त्याला जर उठवलं असतं ना तो बाहेरच गेला असता डायरेक्ट मारायला.
मला काय माहिती, मला वाटलं झोपली सगळे. नंतर
अरे यांचं धुमाकूळ कशाला म्हटलं?
तर सगळं झाल्याच्या नंतर तो किचनचा दरवाजा बंद करतो. दच्छो इकडनं पण येईल ना. दोन तीन वेळा दरवाजा उघडून बिघडून, पण तो दरवाजा काय बंद जाऊ नाही, असंच आपलं खेचून घेतलं.
सांगू का कोणीतरी सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे.
रात्री
नाही, मी त्यांना बोललो काय हे नाही, पण तरी बाजूचे जळणारे बिळणारे असतात आणि यांच्याकडे आता पब्लिक येते,
हा, असं असू शकतं ना?
हे करून मग बेवडा असणार.
तो बेवडा बिवडा असेल रे, रात्री दीड वाजता.
आज जवळ अर्धा तास पहिला, त्याच्या अर्धा तास पहिला आताच आला तो.
पहिला ठोकवला.
पहिला एकदा ठोकून गेला.
काय काय ठोकवलं?
ये विंडो रे.
लगेच उघडून बघायचं ना पटकन.
बाबा माणसं जगात गेलेली.
नाही नाही, तो जागा होतो स्पेशली नंतरच्या एका जागेवर होतो तो.
नंतर आम्ही जागे होतो. नंतर दोन
आता आता काय विषय, पांढऱ्यामध्ये अविनाश बिहालं, अविनाश पांढऱ्या बिहालं.
हा. हो.
तो हे घेऊन काय अंगावरती घेऊन बाहेर आलो.
अरे मी इथे उभो आहे हो पांढऱ्या इकडे या कोपऱ्यावर, आणि लाईट लावली, लाईट डोळ्यावर पडते ना रे, म्हणून चार वेळा त्याला सांगितलं, म्हणजे लाईट बंद कर, तरी काय रिएक्शन नाही त्याचे.
कोण दिसलाच नाही
तो आतून घाबरला होता तेव्हा.
चान्स नाही भेटला तर आम्ही जागे होतो, खूप वेळ जागे होतो.
खूप वेळा.
हा, नाही नाही, दुसऱ्या वेळी आम्ही होतोच जागे.
नाही नाही ठोकून गेला दोनदा.
अरे तसं नाही, पण तुमच्यातलं कोण ठोकवलं काय? खरोखर ठोकवलं, दरवाजा ठोकवला खरोखर.
अरे आम्ही दोघे इकडे झोपलो.
अरे पण इकडनं जाऊन दरवाजा ठोकू आणि परत येऊन झोपायला.
अरे बाबा एकदा भास झाला, एकदा वाटतं, दुसऱ्या वेळी पण तसं.
नाही, नाही,
विंडो ना, विंडो ना, पण विंडो मध्ये तुम्हाला दिसलं ना?
हा? विंडो. नाही दिसत रे तसं.
अरे उघडून बघायचं ना.
हा?
उघडून
नाही रे दिसत आहे.
नाही दिसत.
पण काच आहे ना, त्या दिसते आरपार काची. माझा बाहेर होता, मी असंच इथे.
नाही, पण तिसऱ्या वेळी हे यायची आम्ही भरपूर वेळ वाट बघतो.
नाही, सेम सेम जोक मी केला माहिती आहे. तुम्ही उठून दरवाजा उघडून
नाही, आम्ही नंतर बाहेर गेलो, कायच नाही जवळपास, काय नाही. आम्ही गाडीकडे गेलेलो, काय नाही. मग नंतर मग परत
दरवाजा ठोकवलेला, म्हणजे ते खिडकीवर ठोकवल्या एवढ्या शंभर टक्के.
नाही ठोकवलं.
असं नाही.
अरे मी झोपेत आहे, आमचे बोलत बोलत आम्ही झोपलो, हो लागलो बोलू झोपलो, धिंगाणा, दहा ठोकवला, दहा ठोकवलं, कोणी ठोकवलं, दहा ठोकवलं असेल. अरे तो परत हवा हवा, मी म्हटलं उठलो. मग आफ्रिकनला कुठं चल म्हटलं बघूया काय झालं. आफ्रिकन डायरेक्ट वर, हा थांब थांब बघूया म्हणजे वरती जा. आणि तर त्याच्याबरोबर मी गेलो, हे म्हणलं रात्री
आलं इथून वाजवून पळून जायला किती वेळ लागतो त्याला?
आणि आपण बाहेर जाईपर्यंत थोडी दिसत गेला आहे काय मागच्या साईड आहे ना.
धरण नाही रे, कन्स्ट्रक्शन वाले पण कोण आहेत बघूया आतमध्ये शिरून. तसं पण पण एवढं डेअरिंग पंधरा सोळा
चोर जर आले ना चोर, ते बाहेर वर बघतात काय मोबाईलवर आहे काय.
तो वाजवणार ना.
हा.
वाजवेल कशाला?
त्याला भेटली नाही ना बारी उघडायला ना.
तिथे कुठे आला?
त्यांना आला ना आधी आवाज, म्हणून तो उठले.
काय केलं नंतर?
मग तू सांगितलंस का नाही?
सांगू कुठं?
सांगायचं ना, ठोकत होते.
मग तू कुठं गेलं? कोणाचा आला तुका?
कोणाचा आला म्हणजे त्यांचा पण आला, तुला नाही माहिती?
ह्यांना म्हणजे तुला आला?
मी गाड मी व्हिडिओ बघतोय फेसबुकचे, त्या मला उठवून आणलं.
पहिला प्रश्न त्याला विचारणार होता, कोण रे तू?
आणि काय काम आहे?
देवसर आहेस, माणूस आहेस.
काय? तुला काय खावचा पिवचा आहे का? बोल आमका दे ना आमका.
तू डायरेक्ट येऊन कसा काय वाजवतो?
कसं वाजवता? आमका विचारलं पाहिजे ना पहिला आणि मग वाजवायचं.
जागेवर.
तो तो डायलॉग जुना झाला तर काय ते ऍप डाउनलोड कर कुर्सी कोण रे तू?
कोण रे तू आता कायम तुझ्या लक्षात राहणार मरेपर्यंत. मला वाटलं माया आता आमची पण काढतोय.
कोण आहेस तू? कोण आहेस तू?
माया वाटलं आता आमची पण काढतोय.
कोण आहेस तू?
ते आता आम्ही याला अभि उशी वेळताय, पांघरून वळताय.
अविनाशाक तुमचं तुझाच हात दिसलो असं.
अरे नाही, अरे, अरे मी असं
अविनाशाक हात कसे दिसतात काळोखात ना, उगीच काय पण सांगता.
अरे बघ, मी दुस- दोन्ही पण वेळी मी असा होतोय, मी असं मोबाईल बघत होतो, हेडफोन लावले होते मी, मोबाईल बघत होतो, आवाज आला.
हा.
पहिल्या वेळी पण आला, दुसऱ्या वेळी पण आला. पहिल्या वेळी आम्हाला वाटलं हा दरवाजा कोणी वाजवला. अरे बोलला दरवाजा नाही, खिडकी वाजली. मग आम्ही ठीक आहे बोललो, कोणतरी असं. मग परत झोपलो. झोप जो अर्धा तास झोप येते तो परत परत वाजला. मग
अवी जागा होता की झोपलेला?
हा.
अवी.
अरे, आवाज एवढ्या जोरात येतो, तुझा उठणार नाही.
नाही, जागा.
हा?
आवाज कसा आला?
असा रे, असा आवाज, असा सेम.
मग मग हात कोणा दिसला?
हा, दुसऱ्या वेळी अविनाश म्हणतो मला हात दिसला. हात दिसू शकतो इथून, लाईट होती ना डायरेक्ट बाहेरून याच्यावर.
कोण बोलला?
हा.
हात तोंड कसं दिसलं त्याला?
किती वाजता? किती वाजता?
किती वाजले होते तेव्हा घड्याळ पण नाही बघितलं.
पण अरे, हात दिसला, मग तोंड कसं दिसलं त्याला?
तोंड नाही दिसणार, उंच आहे ना.
कर्टन्स लावले होते.
हात दिसत तर पटकन पळायचं होतं ना मग.
अरे, एवढी तयारी आम्हाला थोडी माहिती होतं. आम्हाला पहिल्यांदा वाटतं हा दरवाजा इकडून कोणतरी वाजवला.
नाही. हात बघत होता
म्हणून आम्ही हे नव्हतो रे, प्रिपेअर नव्हतो. दुसऱ्या वेळी आम्ही म्हणजे झोप येणार तेवढ्यात परत वाजला, तेव्हा आम्ही लगेच उठलो, लाईट बीट लावली आणि तिकडून बाहेरच गेलो.
कसा वाजवला? वाजवलं कसं?
हा.
वाजवलं.
असाच आवाज येते बघ, असाच आवाज सेम तीन वेळा असाच आवाज तीन वेळा.
नंतर तुम्ही लगेच जागा झाला?
हा?
लगेच जागा झाला?
नंतर आम्ही अर्धा जागेच होतो.
लाईट चालू होती की?
नाही नाही, सगळा बंद.
गाडीच्या मागे.
मी तर भरपूर वेळ इथंच होतो, असा पडदा असा होता.
आणि कोणी आला असं करत?
नाही, आम्ही भरपूर वेळ असं बघत होतो.
पुढे येऊन उभं राहिला.
नाही नाही, अरे जागा असला ना, जागा असला ना की पायाचा पण आवाज आला असता.
गाडीच्या मागे बघितलं का? गाडीच्या मागे.
एवढं बाहेर जायचं आहे, कोणाच्या ताकद नव्हती कोणाच्या.
त्याच्या
अरे पाठवले रे.
मोबाईल कुठे आहे?
परत अर्ध्या तासात परत गेला. मग हे अर्ध्या तासात परत थांबले. यांका समजलं अरे हे आता वाट बघताय.
हा.
बोलला मला मला पण आला आवाज.
अरे, पहिल्यांदा ठोकला ना, कोणी काय रिॲक्शनच नाही दिला, म्हणून आम्ही परत ठोकला.
आमच्यात करायचं.
असा एकदम भूतासारखा ठोकला, असा ठोकला.
लांब होती, गाडी लांब होती.
मग
ए मग मग आमच्या ए आमच्या खिडकीवर का नाही आलात तुम्ही?
नाही, तुमचं पण करणार होतो, पण यांची बाजूची खोली होती.
हे
हा.
पण हे सगळे उठले. तिथनं जास्त भा- धावू शकत नाही.
हा.
कुठे पडला तर मा- मी तर जागा राहणार उठणार. हे गेलेले होते मला.
व्हिडिओ बघत होतो.
नाही, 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 उठणार.
बंद करायला पाहिजे.